तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि जे आपण काल मल्चर जोडलं ड्यूज फायरला इथं याला बघू शकता, यासाठी आता हे सोडायचं आहे. लोटन करा ना, थांबा थांबा, खाली नाही जात ना लवकर का जात आहे? खाली जाऊ राहिलं का? सोडा बरं पट्ट्या, सोडा ना पट्ट्या, जात आहे ना? तेच म्हटलं जाऊ नाही राहिलं का?
तिकडे लोटा लागेल हा मला.
डिल्ले करून घ्या त्यांची,
नाही वर. आणि आमची गेली ना वर.
घ्या जोडून ते सारा सारा. आता याला ज्यूस पारायची, त्याला ते सोडून द्यायचं आणि त्याला ही रोटरी जोडायची, ही आपली बीच वाफेची, कारण की जशी गेली तशी रोटरी मारायची, त्याच्यामध्ये जोडायची. आणि अर्जुनला आपण नागर जोडणार आहे आणि याची रोटरी क्लिअर करायची आधी याचं लवकर. आणि आप्पाला उंडलं सोडायला लागेल, फायनल सर राहून देऊ आज बी. अरे निघत नाही, ए शॉप निघत नाही.
वेगीच नाही वाटत. थोडं लोट शकतो थोडं. डबू आणूय, डबू आणला पा बारीक पाण्याच होत. माती.
झालं आता त्याला आपण कालचं मटेरियल आणलं ते, आता या रोटरी लावून घेऊ. इथं फिट करून घ्यायला ते बिरिंग बिरिंग जाईल मस्त कुठं नाही. हा जाऊ सगळं चालूच ते सगळं आणते तर घेऊ खडी लावून गप गप लावून घ्यायला लागेल. ते ऑइल शील बिल सगळं ते आणले आणि ते वेगळे थोडासा फरक आहे त्याच्यात, म्हणजे फरक नाही, आमचं घसून गेलं पाहिजे त्याच्यात. खाली काय ते ठेवायला ना, ठोका लागेल. हे घ्यायचं का हे? नाही आता हे बोललंय रे दुसरं पा.
हा बोलतो का ना? नाही, आण ना.
या तर हिने काय होणार नाही. आता घेऊ फिट करून आधी. आम्ही हा बसावला, बेरिंग बिरिंग ठेवून घेतले. आता हा लावला तुम्ही,
इकडं बघ.
कोणचा लावला तुम्ही?
हा लावला.
नीट लावा ना.
लावेल.
तुला हा लावला ना? आता हा लावून राहिलो, झाला का?
ओके, आता आमची नट झाली ओके, म्हणजे आवडण्याचे हातचे हात मारून घेऊ आता पाणी त्याच्यावर. बस खूप पण उडल नाही तर काय. ठीक आहे, आता हे झालंय. आता मला हे लावायचं आहे, हे लावायचा, ग्रीस भरायचं, चेक नट लावायचं आणि आवळायचं. आणि द्यावा चांगली ती मधली पिन पाहायला आलं बरं त्याला, याला ती नाही की कशाली याला उभी टाकायला. ते पिनच पाहायला लागत, ग्रीस भरायला लागला ते ग्रीस भरलं नाही, ग्रीस खाली तो भरून घ्यायला पाहिजे होतं.
मग मी तेच नाही मेडा आणला होता, पण तसं ते माप घेता येतं तुम्ही लावून राहिले ना.
काय दाबून द्यायचं आणि याच्यात या वाटीत भरून द्यायचं आणि मग लोटायचं का बाबा निघून तिकून.
बाकी बरं
चला घ्या, चला खालून रेळ. आता मग काय रेळ धरायला लागेल आता
रिव्या आणला तर बाप.
ना, रेळ नाही येणार होत, लय जड येतं, अवघड खेळ आहे तसं. अजून मस्त कुटाण्याचं काम आहे. फायनली झालं आहे आमचं फिट आणि आता फक्त इकडं ग्रीस भरायचं काम चालू आहे. मोकार जाम सकाळपासून 1-1.5 तास गेला याच्यात निघून येणार वायफळ खतरनाक आहे आज. काय उपधी का नुसतं कटकटी एक झालं, एक उपधी दररोजच्या. आता इडून जायचंय, जागेवर पाहून जातील आता पाणायला. देवा रोटरी हो सगळं होईल आता, फक्त डाळवायचं काम आहे. तेव्हा दाबा असं दाब त्याच्यात फक्त दाबून दे, माप घेऊन देऊन टाक. ठीक आहे, चला झाली आमची रोटर पॅक आता प्रॉपर. वर पाहुणे निघाले, हा ट्रॅक्टर निघालाय, तो अर्जुनाच घर राहील, आज तोच घर राहील, उद्या निघेल तो बी. ठीक आहे, चला आता आपण निघायचं, आता आपल्याला हा ट्रॅक्टर बी निघाला, आता मी बी आता हात पाय धुतो आणि मी पण निघतो वणीला. तर आता घरचं काम आपण घेतली, रोटरी फिट झाली, रोटरी गेली आणि आता आपण निघालो अर्जंटमध्ये कळवणला जायचं, कळवण जायचं, तिथून पुढं आपल्याला सटाणाला जायचं आहे. मग आता निघालो घरून लवकर, आता जाऊ आधी कळवणला यायला बा आनंद त्याला सोडून देऊ, आनंद त्याला सोडून देऊ कळवणला, आणि तिथून पुढे जाऊ आपण सटाण्याला. चला आता लवकर निघू, पंपावर जाऊ, अर्जंट लवकर निघायला लागेल, टाईम होईल संध्याकाळी, परत आता टाईमच होणार वाटतं यायला. तर आता आपण नांदुरीमध्ये पोहोचलोय आणि जे जे सप्तशृंगी गाडावर येईल नसतील त्यांना दाखवतो मी आता. हे इथून रोड जातो आता गाडावर जायला. बघ ही बस चालली गाडावर, इथून अशी एंट्री आहे, इथून एंट्रीवर जायला गाडावर, इथून ते तिकडं जायला लागतं, तिकडून परत वर जायला लागतं, मग वर तिकडं गड आहे, मग वर मंदिर आहे. इकडून भरपूर लांब आहे, इकडून 10 किलोमीटर वरच हे 10-11 किलोमीटर येईल जवळपास पुरा घाट आणि मंदिरापर्यंत, तिथं जायला लागत. कोणी जाऊ सरळ निघून कळवणला. त्या याच्या
अच्छा पावायच्या.
पाव म्हणजे चप्पल काय काय म्हणजे आपलं बेड काय म्हणजे आपलं बेड काय तोंडाची चप्पल आहे ते.
हा.
काय ट्रॅक्टर झालं केले माझ्या,
काय हाल केले त्याला, काय झालं?
कसा होता कसा करून ठेवलाय मग काय असा निळा जरद ट्रॅक्टर होता, डावळा पाडला पार डावळा.
जख मारायची तसाच येतो पहिल्यापासून. अरे मग आता कलर डावला ना त्याच्यात.
तुला लाज आहे का काही?
आता चाललोय आम्ही आता डांग सावंतला, गाडी वळून घेऊन निघू. गावात जाऊन भेटू गावात. तिथल्या अवघड रोड्या यंगल वाक तिकडे कुठे यंगल वाकवेल तू.
तिकडे ते.
तर आता आम्ही आलो साटाण्याला आणि काम आवरून घेतलंय आणि लवकर निघालो. 3 वाजले जवळपास आता, म्हणजे कामाच्या लवकर निघायला लागल. आणि हा भाऊला काय झालंय, तुला काय झालं? हसतो काय, हसतो काय त्या त्या बाय हसतोय तो. आता हसशील थोडं, हसल घरी जाऊन बायकोचं मार खायला रडल रडल की नाही. आणि हा तो भाराचा पंप आहे का जिथं मी पाहिला, म्हणजे एकदा आलतो इकडं, तेव्हा आम्ही इकडं भानगडी झालत्या या पंपवाले. ए या पंपवाले मा भानगडी बरं का, का माहिती 1 रुपयावरून मी त्याला आहे ना डिझेल टाक म्हणलं ट्रॅक्टर, डिझेल टाक, टाकी फुल केली.
का बरं? हा. हा.
आणि समजा मग त्याला सांगितलं ना आता 2000चंच कर भाऊ, 2000चंच कर भाऊ राऊंड फिगरमध्ये.
हा. हा.
तिने 1999 का काहीतरी 95 काहीतरी केलं, म्हणून वरचं राऊंड सेट होणार नाही म्हटलं.
हा.
5 रुपये सेपरेट टाकणार, डायरेक्ट आकडा टाकू नाही म्हणून तसं नाही होत.
हा.
मग त्याची मग भानगड झाली तिकडे 2-2 शब्द. तर सोन्या होता, सोन्या जाऊ दे मग काय म्हणत रुपयासाठी म्हटलं तसं नाही. आता समजा याच्या जर समजा 200 गाड्या येतात आणि प्रत्येक गाडीतून 1-1 रुपया मारला तर म्हटलं 200 रुपये रोज पडेल म्हटलं एक्स्ट्रा.
हम्म.
असं राहतंय. मग विचार करला तर रुपया बैलगाडी चाका एवढा आहे आता.
हम्म.
तुला काय नाही, तुमच्या काय कांद्याचा पैसा, तुम्हाला काय नाही पानं तिथं.
हा.
हा काय जे खरं आहे तेच.
कांद्याचा पैसा आला काय?
ठीक आहे चला आता आलोय आपण, निघू आता. आलतो आपण एक ठिकाणी वावर बघायला, बघितलं नाही आता निघायचं घरी. तर आता आपण आहे हिंगळवाडीला, हे म्हणलं सोडलंय आणि आपण निघालो घराकडे जायला. एक मिनिट गेअर बदलून द्या, म्हणजे टेन्शन राहत नाही. आता आपण निघालो हिंगळवाडीहून घरी जायला. आता आपण जाणार पहिल्यांदा कोणता फाटा आईच्या गावात रे, कोणता फाटा तो, लखमापूर फाटा. त्याच्यानंतर आपण जाणार वणी, वणीला जाऊन देवाला घ्यायचं, देवाला घ्यायचं आपल्या घरी जायचं. ठीक आहे, आजचा व्हिडिओ खूप छोटा होणार आहे, मला 100% माहिती आहे आजचा व्हिडिओ छोटाच होणार आहे, कारण की ना आपण व्हिडिओ कमी काढले आणि फिरलो जास्त आहे. इथं बघा ही वाफी पाटी सिस्टम आहे, नवी सिस्टम आहे, कसं काय भारी वाट, भारी वाटते बरं. पण विषय एक होतो का नाशिक जिल्हा म्हणजे जमीन हाडे, इतकी हाड जमीन तुम्हाला कुठंच भेटणार नाही. कोल्हापूर सोडल्यानंतर नाशिक एवढी हाड जमीन कुठंच नाही. त्याच्यामुळं आपलं ही यंत्र अशी काही यंत्र जी आहे किरकोळ किरकोळ ती यंत्र वापरता येत नाही. आणि आता मग निघू, बघू शकता दिवस जायला आहे, जाऊ घरी लवकर. ही वाडी गाव आहे प्रॉपर, हे म्हणलं मागच सोडलं, इथं घर तिकडंच आहे ना, मग त्याला तिकडं सोडून दिले. आपण घरी निघालोय आता. पूर्ण आपण जाऊ आता लवकर घरी, देवाला घ्यायचंय आणि परत टाइम पण होऊन गेला. जायचंय. मग गेल्यानंतर आपले गाव लागल, गाव लागल्यानंतर आपला राईट लेफ्ट मारायचा, मग कोल्हापूर फाटा, मग पुढून नांदुरी आणि मग वणी. नांदुरी म्हणजे तेच गाव सप्तशृंगी गडाच्या खालचं जे गाव होतं ते गाव. आपण निघू आणि देवाला घेऊ आणि घरी. तर घरी जाऊन बघू काय कुठं आहे काय आपल्या भोवती. ठीक आहे चला आता भेटू आपण मग नांदुरी बिंदुरीमध्ये कुठंतरी.
तर आता आपण आलो होतो वणीत. आता त्या जाणार आहे मामाच्याकडं, देवाला घ्यायचं, देवाला घेतलं घरी जायचंय. बघू शकता दिवस गेलाय. तुम्हाला म्हटलंच होतं मी का सकाळी निघलोय आणि आपलं आज काही खरं नाही. सकाळी आता तिसरा का चौथा दिवस आहे आता आपला कंटिन्यू का आता निघलो आपण एका संध्याकाळी 8, 9, 10 वाजता घरी यायला. तर व्हिडिओ 100% छोटाच होणार आहे, मला पण माहिती आहे. ठीक आहे, चला आता देवाला घेऊन मग पुढचं बघू काय काय नाही. तर देवा आलाय आता, बघू शकता तो बाई आपला. आणि रस्त्यावर ट्रॉफिक आहे भयानक का टाइम तो वळवायला, त्यामुळे थांबलाय तो. आता गाड्या गेला का तो येईल अंग. ए परा टाक चाल लवकर, टाइम झाला. अर्जुन भारतातला तिसरा अर्जुन आपला हा, भारतातला तिसरा अर्जुन four wheel. Mahindra company tractor जेव्हा काढला तेव्हा जेव्हा भारतात 3 अर्जुन तयार झाली तर तिसरं मॉडेल हे ते आपल्या पुढे चालतंय. हे 3 नंबरचा अर्जुन हा. तिथं देवाला घेऊ आता आणि लवकर घरी. तर आता आलो वणीत मध्ये आणि ट्रॅक्टर आला डिस्पायर आपला इथं वणीत लॉन्च पशी.
काहीतरी तोडेल हे ना.
कोणी का तोडलं?
ड्रायव्हरनं.
मा ट्रॅक्टरचं काय तोडलं? काय तोडलं मा ट्रॅक्टरचं? मा ट्रॅक्टरचं काय तोडलं?
काहीच नाही तोडलं.
मा ट्रॅक्टरचं काय तोडलं तू?
सॉरी.
ठीक आहे, आता driver change, night duty start. चला आता निघू आपण लवकरात लवकर. याचं काय चालू गाठ नाही मारायचं काम. तर आता आपण घरी आलो आणि डिस्पायर पण घरी आलाय. बघू शकता देवा आला जस्ट नाव घरी, ट्रॅक्टर लावलाय आता. काय रे डाय दुकान फाडून गाडी त्यांना जाईल निघून. हा पेट्रोल आहे काय? ठीक आहे चला आला ट्रॅक्टर ही. चला ठीक आहे, आता व्हिडिओ संपू. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून नक्की सांगा आणि सपोर्ट करा. भेटूया उद्या.